चला तर स्वागत आहे तुमचं Sangita's kitchen चॅनलमध्ये. आज बनवत आहोत आपण रव्याचे मोदक. एक वाटी रवा घेतला आहे बारीक, एकदम एकदम बारीक आहे बघा. त्यासाठी बदाम, काजू आणि एक खजूर घेतलं मी वाटून, विलायची, तूप आणि खोबरं किसून घेतलं, किशमिश, बदाम, काजू, किशमिश तीन वस्तू घेतले. कढई गरम झाली, आता टाकत आहोत आपण 1 ते 1.5 चम्मच तूप. आता टाकणार आहोत खोबरं. आता टाकत आहोत खजूर. गूळ न टाकता खजूर टाकून करणार आहोत आपण. ड्रायफ्रूट. आता ह्याला छानसं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, चिमूटभर विलायची. हे बघा, छानसं एकजीव झाले फिरवून फिरवून. हे बघा, थोडंसं पाण्याचा शितोडा टाकायचा आपल्याला, जास्त नाही. हे बघा, एकजीव झालंय. गूळ असला का पाणी सुटतं, हे खजूरचं काही पाणी नाही सुटत. हे बघा, आता ह्याला मी काढून घेत आहे. हे बघा, दुसरीकडे ठेवले मी गरम व्हायला. आता टाकत आहे मी थोडंसं दूध, किंचित पाणी. छान उकळी येऊ द्यायचं आपल्याला. टाकत आहे मी 1 चम्मच तूप. हे बघा, दूध छान उकळलं. आता आपण रवा टाकून घेत आहोत एक वाटी.
आता ह्याच्यात थोडंसं मीठ टाकत आहोत आपण. आणि याला छानसं मिक्स करून घेणार आहोत. 2 मिनटं झाकून ठेवणार आहोत, 5 मिनटं. गॅस बंद करत आहे. 5 मिनटं झालेलं आहे, काढून घेतो आहोत आपण. आता ह्याच्यात थोडंसं तूप टाकणार आहोत. गरम आहे म्हणून मी तेलानं घसकटून घेणार आहे. हे बघा, थोडंसं थंड झालं आहे. आता आपण हातानं मळून घेणार आहोत छान. हे बघा, असं दोन्ही हातानं छानसं मळून घ्यायचं आपल्याला, एकदम नरम होत नाही तोपर्यंत. हे बघा, असं मऊसूद मळून घ्यायचं आपल्याला. झालेलं आहे आपलं सारण घट्ट. गार होण्यासाठी ठेवले होते. साशा चाळण, ह्याला थोडंसं तूप लावलं.
साच्याला पण थोडंसं लावूया. हे बघा, हे बघा, एक चाळण आपलं करून झालेलं आहे. आता आपण याला उकळून घेणार आहोत 10 मिनटासाठी उकळून. हे बघा, आपलं मोदक तयार झालेले आहेत, उकडून झाले. आता काढून घेऊया आपण. हे बघा, अशा पद्धतीने आपलं मोदक तयार झालेले आहेत. बाकीचे पण मी उकडून घेणार आहे. आता गणपती बाप्पाला दाखवूया आपण घरातल्या. हे बघा, एक फोडून दाखवते तुम्हाला. खूप टेस्टी लागते, तुम्ही एकदा करून पहा. हे बघा, खजूरचे आहेत, गूळ न वापरता. तूप टाकायचं वरनं थोडंसं आणि खायचं. चला, आवडलं तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईबर करा, कमेंटमध्ये सांगा. चला, भेटू पुढच्या व्हिडिओत.